खूप सारे दगड आहेत मी तर असं ठरवलं होतं तुमच्या संपर्कात नसतो आला सर तर हळद बंद करायची आपल्याला असं जर नंतर आज आवृत्ती बेटायला लागल तर हळद ला काय पुरा लागेल ला। हे जो औषध वापरल तो कमीत कमी जो वीस वाला पस्तीस वर जाणार सत्तर ऐंशी पर्यंत जाऊ शकते म्हणजे दोन एकर क्षेत्रामध्ये दोन ऐंशी करून दोन एकराचा बेनं होऊन पॉलिश करून ऐंशी दोन एकरात व्हायलाच पाहिजेत पण मला पहिल्या वर्षी असा आवड झाला दुसऱ्या वर्षी कमी आलं याचं कारण काय मी खचलो होतो पण सरांनी मला असं मार्गदर्शन केलं की तुम्ही खचू नका हार्जित ही चालूच राहते से शेतकऱ्याची पण मग दुसऱ्या वर्षी पुन्हा आणखीन तेवीसमध्ये सरांचं मार्गदर्शनाखाली मी चाळीस आरमध्ये सत्तेचाळीस क्विंटलवर गेलो एका एकर एका एकरमध्ये सत्तेचाळीस क्विंटल गेलो वाळून पॉलिश करून एका एकराचं बेन ठुन पॉलीस सत्तेचाळीस क्विंटल घेतली म्हणजे पहिल्या वर्षी तुम्ही जेव्हा अठ्ठावीस क्विंटल घेतली नंतर दुसऱ्या वर्षी उन्हाळ्यात कडक उन्हाळ्यात लागवड केली पाव पाणी नव्हतं त्यांच्याकडं पावसाळा लांबला त्यामुळं त्यांना दहाच क्विंटल एका मध्ये झाली ते खचले नंतर ते आपल्या मार्गदर्शनाखाली आले आणि नंतर त्यांनी एकोणचाळीस क्विंटल पहिल्या वर्षी घेतली दुसऱ्या वर्षी सत्तेचाळीस झाली आणि आता तिसरं वर्ष जे आहे ते आपण त्यांना हळद पिकासाठी हळद पेशल जम्बो प्लस आहे हळद स्टंप एक्सपर्ट आहे तर ते त्यांना दिले नमस्कार शेतकरी मित्रांनो मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन तर सध्या आपण उभे आहोत रिसोड भागामध्ये मोठे गाव या ठिकाणी आणि इथले प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत ज्यांना की आपण मागच्या तीन वर्षापासून हळद पिकासाठी मार्गदर्शन हे केलेलं आहे आणि मार्गदर्शन केल्याच्यानंतर आपण जे काही त्यांना औषधं वगैरे घरपोच पाठवली त्यांनी ते वापरले त्याचे अनुभव किंवा त्याचे रिझल्ट पण ते सांगणारे स्वतः अनुभवातून दोन शेतकरी आपल्या सोबत आहेत आणि यांनी स्वतः त्या औषधांचा वापर केलेला आहे आणि औषधच नसतील तर बाकी इतर काही जी माहिती लागेल ती पण आपण त्यांना फोन कॉलवर देत असतो तर त्यांचं खूप मागच्या एक वर्षापासून म्हणणं होतं की सर तुम्ही आमच्या प्लॉटला व्हिजिट द्या व्हिजिट द्या तर यावर्षी त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे त्यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहेत सर्वप्रथम त्यांचा पूर्ण परिचय आपण घेऊ आणि त्यांच्या प्लॉट विषयी सगळी माहिती या मा व्हिडिओमध्ये मध्ये मिळणार आहे तुम्ही जर हळद उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओ संपूर्ण बघा तर सर तुमचं संपूर्ण सर्वप्रथम नाव सांगा एकदा नमस्कार मी गजानन रामराव देशमुख राहणार मोठेगाव तालुका रिसोड जिल्हा वाशिम आता हे जे तुमचं क्षेत्र आहे किती एकर हळदीचं क्षेत्र आहे हे दोन एकर ऐंशी आर ऐंशी आर आता किती वर्ष झाली तुम्ही हळदीची लागवड करता पाच वर्ष झालो हे पाच वर्ष पाच वर्ष पहिल्या वर्षी तुम्हाला हळद किती झाली पहिल्या वर्षी झाली अठ्ठावीस क्विंटल हा चाळीस आर मध्ये त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी त्याच चाळीस मध्ये फक्त दहा क्विंटल झाली त्याचं काय कारण दोन हजार बावीस मध्ये ते काय झालं आमचं नियोजन हुकलं किंवा कुठेतरी आमचं हुकलं लवकर उन्हाळ्यात लावून लवकर उन्हाळ्यात लावली आणि आमच्याजवळ पाणी कमी असल्यामुळं पाणी अपुरा असल्यामुळं पावसाळा लांबला आणि ती सडलं बेन सडलं आमचं उगवण शक्ती कमी झाली त्याच्यामुळे ऍव्हरेज कमी आलं पण मग मी खचून गेलो पण यूट्यूबवर हे ते पाहून सराशी संपर्क साधला यूट्यूबवर संपर्क साधला सरांनी म्हणलं बा मी असा असा कास्तकार हो पण मला पहिल्या वर्षी असा आवड झालं दुसऱ्या वर्षी कमी आलं याचं कारण काय मी खचलो होतो पण सरांनी मला असं मार्गदर्शन केलं की के तुम्ही खचू नका हार जीत ही चालूच राहते से शेतकऱ्याची पण मग दुसऱ्या वर्षी पुन्हा आणखीन तेवीसमध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली मी चाळीस आरमध्ये सत्तेचाळीस क्विंटलवर गेलो एका एकर एका एकर मध्ये सत्तेचाळीस क्विंटल गेलो वाळून वाड़ू? पॉलिश करून एका एकाचं बेनो ठेवून पॉलिश सत्तेचाळीस क्विंटल घेतली म्हणजे मी स्वतः अठ्ठावीस घेतली मधात खचलो एक वर्ष सरांच्या मार्गदर्शनामुळं एकोणचाळीस वर गेलो त्याच्यानंतर सरा आता सतत सराच्या मार्गदर्शनाखालीच हो मी आणि ते सांगतील तसं ते प्रोडक्ट वापरायचं त्या पद्धतीनं आपलं नियोजन ठेवायचं म्हणजे पहिल्या वर्षी तुम्ही जेव्हा अठ्ठावीस क्विंटल घेतलं नंतर दुसऱ्या वर्षी उन्हाळ्यात कडक उन्हाळ्यात लागवड केली पाव पाणी नव्हतं त्यांच्याकडं पावसाळा लांबला त्यामुळं त्यांना दहाच क्विंटल एका एकर मध्ये झाली ते खचले नंतर ते आपल्या मार्गदर्शनाखाली आले आणि नंतर त्यांनी एकोणचाळीस क्विंटल पहिल्या वर्षी घेतली दुसऱ्या वर्षी सत्तेचाळीस झाली आणि आता हे तिसरं वर्ष जे आहे ते आपण त्यांना हळद पिकासाठी हळद पेशल जे आपलं जम्बो प्लस आहे हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट आहे तर ते त्यांना दिलेत आता या वर्षीचा प्लॉट आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये यांच्या प्लॉटमध्ये डिसेंबर महिना चालू आहे एकदम जमीन जर मी तुम्हाला दाखवायचा जापल प्रयत्न केला जमीन पाहिलं तर हा प्लॉट बघून कोणाचाही अक्षरशः आपल्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही का बस कारण सध्या हळद लागवडीसाठी खूप शेतकरी चांगले चांगल्या जमिनीचा वापर करतात आता ही जमीन एक वेळ तुम्ही जवळ येऊन कॅमेरामॅनला मी विनंती करेन की एक वेळ दाखवा ही जमीन हे बघा हिच्यामध्ये सगळी तुम्हाला हे खडे पाहायला मिळतील ही जमीन पूर्ण म्हणजे हिच्यात माती लावण्याची पण चान्सेस नाही आणि हळद तुम्ही आता माझ्या मागे या तो मी हळद दाखवतो या तुम्ही कुठे हे बघा ही हळद या क्वालिटी मध्ये ही हळद आहे आणि आता पण सध्या पाणी नाहीये तुमच्याकडे नाही पाणी सध्या पण कमी पडून राहिलं आम्हाला पाणी म्हणजे आता किती तास मोटर झाले तुम्ही म्हणता की विहिरीमध्ये आठ दिवस झाले पाणी जमा चोवीस घंट्याला आमच्याजवळ फक्त अडीच तासाचं पाचच्या पंपाच पाचच्या पंपाच अडीच तास बाकी इतर क्षेत्र पण भिजवा दुसरं क्षेत्र आहे ना ते बी भिजवा लागते म्हणजे इलं पाणी नाही जास्त पाण्याची अडचण आहे पण तुम्ही जमीन ही या एकदा हे बघा पूर्ण जमीन बघा पूर्ण जमीन पहा आपन, हे खडे पण आहे पूर्ण म्हणजे आपण निखळ खडकाळ जमिनीमध्ये लागवड केल्यावर आणि पूर्ण हे बघा हे खडे आणि इथला जो हा पेंद आहे हा बघा इथला जो फुटवा पण आहे हा पण या पेंदे बरोबर मेन मात्र कंदा हे बघा याची साईज याची जर शेंगांची साईज जरी आपल्याला दाखवायचं काम पडत मी उपटो काय उपट उपट हे बघा आता आपण यातलं एक उपटल्या पण जाणार नाही सर या जमिनी पण अवघड जात आहे खूप सारे दगड आहेत आता हा माल पहा तर खाली जमिनीमध्ये पण माल आहे इथं दाखवून घ्या पुन्हा हे बघा हे खाली माल पूर्ण हे बघा माल सगळं सर पन्नास टक्के वरती जास्त जमिनीत माल आहे क्वालिटी पहा आता या वर्षी तरी तुमच्या म्हणजे नियोजनाखाली तुम्हाला माहिती की तुम्ही काढले सरासरी दोन मध्ये पस्तीस क्विंटल होईल पहा पूर्ण सत्तरच्या पुढे जायचं सर यावर्षी सत्तर ऐंशी पर्यंत जाऊ शकते म्हणजे दोन एकर क्षेत्रामध्ये दोनशे वाळून म्हणतोय वाळून पॉलिश करून एक दोन एकराचा बेनट होऊन पॉलिश करून ऐंशी दोन एकरात व्हायलाच पाहिजेत आता हे म्हणतेच हे जम्बोचे रिझल्ट आहेत हे जंबूचे रिझल्ट आहे बरे जम्बो तुम्ही वापरले त्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला एकदम तुमच्या शब्दात जे तुम्हाला रियल अनुभव अनुभव आले सर कारण की फुटव्याची साईज मात्र कंदाची साईज आणि हे बाळ फुटू इथं हे मात्र कंदाची बरोबर करा लागले सर फुटव आपण कंदाची बरोबर मात्र कंदाची बरोबर हाईट संपूर्ण तिकडे पुढं जाणं म्हणजे शक्य नाही म्हणजे बुंदाची आणि हा मजबूती आणि क्वालिटी इथं मेन म्हणजे माल त्याचा खाली अर्धा माल त्याच्यामध्ये अर्ध्याच्या वर माल खाली हे राहला त्याचा का पाणी कमी आम्हाला पाणी जमीन अशी जमीन अशी उपटले जात नाही ते काय सांगताल शेतकरी मित्राला की हे जे औषध तुम्ही वापरले याचे रिझ माझं म्हणणं असं आहे सर हे जो औषध वापरल तो कमीत कमी जो वीस वाला पस्तीस वर जाणार असे रिझल्ट त्याचे आता हे स्वतः शेतकऱ्याचे बोलत आम्ही सांगून काही हे नाही की बाकी जे शेतकरी ज्यांनी कोणी वापरले नसतील हळदीसाठी हळद प्लस असेल स्टंप प्लस असेल आणि मी जे ऑवरेज घ्यायला लागलो सर फक्त तुमच्या मार्गदर्शनामुळे कारण की मी खचलो होतो अठ्ठावीस म्हणून दहावर आलो पुरेपूर खचलो होतो पण तुम्ही मला असा दिला की तुम्ही आपण तुम्ही एक वेळेस आपलं वापरून पाहा हो सतत तिसरं वर्ष आहे सर मी तुमच्या मार्गदर्शन असं काय अवरेज घ्यायला लागलो रेकॉर्ड बेकार मी एक अल्पभूत शेतकरी असून माझी शेती म्हणजे अशी निरा मुरमाड शेती पाणी कमी आहे माझ्याजवळ चोवीस तासात दोन तासाचा वर पाचचा पंप चालत नाही माझ्याजवळ आज एकंद उपयम कमी लागल्यासारखे जमिनीत ओलच नाही नाही ओल नाही ना जास्त ओलच नाही लोक पाणी तोडतात काळाच्या येते तशी कंडिशन आहे सध्याची कंडिशन कंडिशन आहे आणि आताचा हा माल आहे अजून जवळपास डिसेंबर चालू लागलाय आज जवळपास चार तारीख आहे आणि डिसेंबर चालू आहे अजून जानेवारी पर्यंत कारण वीस जून ची लागवड आहे जून ची लागवड आहे आणि वीस बावीस जून ची लागवड म्हणजे की सरासरी आपल्याला जानेवारीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत येईल पाणी आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी द्यायला पण पाणी शिल्लक राहील नाही आणि पंधरा जानेवारी पर्यंत पाणी पुरेल याची गॅरंटी गॅरंटी नाही पण सध्या मालाची कंडिशन अशी आहे मग तुम्ही विचार करा की या आपण ज्या औषध शेतकऱ्यांना घरपोच देतोय आपल्याकडे शंभरहून अधिक प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना घरपोच देतोय त्याची क्वालिटी काय मी तर म्हणेन ज्या शेतकऱ्यांकडे जास्त क्षेत्र असेल त्यांनी एक एकरवर वर करून पाहिलं काय हरकत आहे अवश्य करावं सर एक ना जेवढं क्षेत्र असलं तेवढं करा असं जेव्हापासून तुमच्या संपर्कात आलो तेव्हापासून मी दुसरं सोडतच नाही काही त्यामुळे ही मालाची क्वालिटी अशी बनलेली आहे आणि आग... मी तर असं ठरवलं होतं तुमच्या संपर्कात नसतो आलो सर तर हळ बंद करायची आपल्याला असं जर आठ दहा चावरेज भेटायला लागला हळद पिरायला काय पुरा लागली नाही आठ दहा चा म्हणल्यावर त्याला खर्च त्याचं बियाण त्याचा आता तुम्ही पण तुमच्या शेतावर वापरले तुम्हाला काय रिझल्ट वाटले पहिले चांगला आहे फक्त आमचे सध्या जर आपण परिस्थितीचा विचार करायला गेलं तर पावसानं आत्ती केलं वसमत भागातले काही जे प्लॉट असतील काही असतील तर त्यांना शेतकऱ्याला शेतात काढायला जायची पण गरज नाही तुमच्या रिसोर्ट मध्ये पण भरपूर पाऊस झाला तर रिसोर्ट मध्ये पाऊस झाला तर काही काही शेतकऱ्याचे हळदी वाहून आम्हाला कॉल होते की सर आमची हळद सगळीच वाहून गेली वाहून गेली आणि याचा दुसरा एक अनुभव असा आला सर मला की ज्या वेळेस आपण पॉलिश करून मार्केट मध्ये माल नेतो त्यावेळेस आपल्या गंजा जवळ दहा कास्तकार पाहायला येतात हे एक विशेष आहे अशी काही शायनिंग येते जम्बो मुळे की मालावर पॉलिश आणि शायनिंग बाजूचा गंज गंजापेक्षा आपला गंज कमीत कमी पाचशे रुपयांनी उंचा ऐका जास्त विका हा ज्या दिवशी मी मागच्या वर्षीची हळद विकली त्या दिवशी रिसोर्ट मार्केटमध्ये कमीत कमी तीन ते चार हजार रुपये क्विंटलचे तीन ते चार हजार पोत्याची आवक असताना तीन नंबर वर माझा गंजिकला वा वा म्हणजे शायनिंग पण तुमच्या मालक हा आणि तुम्ही एक अनुभव सांगितलं की मागच्या वर्षी तुमची हळद म्हणजे सगळ्याच्या हळदी पडल्याच्या नंतर पडली नंतर पंधरा ते वीस दिवस शिल्लक पाणी लवकर तोडून पाणी लवकर तोडून हा म्हणजे कारण याच्यामध्ये जी रग आहे जी ताकद आहे त्याचा जो पेंदा मजबूत झालेला आहे त्यामुळं हळद पंधरा वीस दिवसांना लेट लेट पडले असे भरपूर शेतकऱ्यांचे चांगले चांगले अनुभव आहेत आणि हे माल क्वालिटी म्हणजे जेवढी ताकद राहील मातृकुंद जेवढा लेट बसल तेवढा ते रस वडून घेते मालाची क्वालिटी वाढवते साईज वाढवते वजन करते आणि काढी फुकते आता एका झाडाचं ऍव्हरेज वजन आता तरी कमीत कमी दोन किलोच्या पर्यंत वजन जास्त असेल पण कदाचित दोन किलो पर्यंत या मालाचं वजन आता हे माल बघा खाली अर्धा माल जमिनीमध्येच आहे कारण जमीनच कडक झालेली आहे तर दोन किलो पर्यंत कच्च्या मालाचं वजन इथं असेल आणि अजून हा माल पोहोचण्यासाठी जवळपास सात दिवस आता आपल्याकडे बाकी आहेत अजून सात दिवसाच्या नंतर हा माल पूर्ण पक्व होईल आणि नंतर तुम्ही म्हणजे जवळपास मार्च मध्ये याची काढणी हो, करता हो, हो, अशा पद्धतीचं होतं जे शेतकरी कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे रिसोर्स शेतकरी तुम्ही आम्हाला तु म्हणजे बोलवलं तितक्या मोठ्यापणान की या सर तुम्ही तुमचे पाय आमच्या शेतात लावले आज जे उभा हो या हे पीक मी जे सोडलं नाही हे फक्त तुमच्या मार्गदर्शनामुळे सोडलं नाही नाही तर मी खचलो होतो मी हळद लावायचं बंद केलं जर असं जर ऍव्हरेज घ्यायचं म्हणलं होतं आता तुम्ही जे वापरलं होतं तर तुमच्या याच्यात यावर्षी सडचं प्रमाण जास्त झालं प्रमाण जास्त झालं आमच्यात हा आता मागच्या वर्षी पहिले तुमचे ऍव्हरेज काय होते ऍव्हरेज आमचं पस्तीसच्या एका एकर मध्ये शोकांतिका नाहीये हे रिअल शेतकरी सांगतायत आम्ही सांगत नाहीये रिअल की दोन एकरचं बेणं ठेवून एका एकर मध्ये पस्तीस क्विंटल हळद तुमचा एकदा परिचय द्या माझं नाव मनोज विनोदराव तायडे राहणार मोठे हा आणि तुम्ही तुमचे जे रिझल्ट आहेत ते तुम्ही सांगा हेच रिझल्ट आमच्या हा, हा, हा. फक्त आमची याला वर्षी सड लागली त्याच्यामुळे कमजोर झाली कम तर सड साठी पण आपल्याकडे कार्गोसिल नावाचं प्रोडक्ट असतं जे की तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता एक साठी दोन लिटर वापरायचं असतं कोणाला शेतकऱ्यांना हे औषधं घरपोच मागवायची असतील खाली नंबर देतोय त्या नंबरवर तुम्ही फोन करून घरपोच मागवू सुद्धा शकता आणि ज्या शेतकऱ्यांना असं मागवण्याचीच हे नाहीये काही शेतकऱ्यांना काही जे औषधं असतात जे आम्ही सांगतो की तुमच्या दुकानावर भेटतात तिथून ते तुम्ही आणून सोडायची किंवा खताचं नियोजन काय करायचं खत कोणतं टाकलं पाहिजे करपाल्यावर काय केलं पाहिजे तर अशी संपूर्ण माहिती सुद्धा आपण त्यामुळे देत असतो त्यामुळे जर कोणी शेतकरी नवीन असतील तर त्यांनी आमच्यासोबत जुळू शकतात